आई, आज साडी घातली मी, छान दिसते ना ग?
हा. अगो बाई, असं वाटू राहिलं तुझ्यावरून सात म्हातारे उतरून टाकाव.
म्हाताऱ्या कशाला म्हाताऱ्या उतरून टाकते तू आता?
हा, दृष्ट लागू नये म्हणून.
हो ग.
लई छान दिसती बाई माझी बाई. हम्म
काय सांगावं आता. आई, तुला माहिती आहे का ग, माझ्या कॉलेजमध्ये ना फेस्टिवल आहे, तर त्यासाठी ना मला खूप छान साडी पाहिजे, तर मला तू घेऊन देशील का?
हम्म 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 हा. हो मग.
देशील?
हो, तू सांग मला फक्त कोणती साडी घ्यायची का, लगेच घेऊन देते तुला.
हा चालेल.
हम्म.
किती ऊन लागायला लागलंय ग, तू कुठं न्यायला लागली एवढं उन्हाचं?
बाई अगं डोक्यावर पदर घे ग बाई, लय ऊन लागू राहिलं. हं.
आई, स्वतः पण म्हातारेवाणी वाग आणि मला म्हातारेवाणी वागव.
अगं डोकं तापतं मग ताप येतो. हा, म्हाताऱ्याचं त्याचं काय येडं आलं.
असं मग कसं वाटतं हे असं?
घे पदर. काय नाही वाटत आवर. आपण आपलं
फॅशनच मोडून टाकते तू पूर्ण.
आपण आपलं संरक्षण करायचं उन्हापासून, नाही का? हम्म.
हम्म, ते तर आहेच.
माझा पदर आहे ना बाई.
तेच सगळं सटकाय लागलंय. चल पटकेनी
अकरा तर वाजले बरं का. ह्याच टायमाला ती रोज मंदिरात जाते, घरी जात असती. अजून कसं काय आहे ना, यायला पाहिजे होती बरं का, एवढा वेळ झालाय. हा आली आली. तिची आई पण दिसते राव सोबत आज. जाऊ द्या, आपण काय घाबरतो काय? हा हा, आपला बाप मानलेला आहे, तुला काय करायचं ते कर, मी आहे तुझ्या सोबत. आज आहे ना हिच्या मम्मी समोर बोलून टाकतो.
चल.
बाई लय ऊन लागतं ग बाई, डोक्यावर पदर घे.
जाऊन दे बाबा, मला वैताग येतो ते डोक्या बिक्या पदर घ्यायचं. चल.
चालवा ना ग बाई मला.
काय आहे?
इकडे ना, कुठं चालली?
मळ्यात.
हा, मी तिकडे चाललो होतो, जाऊ ना आपण सोबत गप्पा मारत.
हा काय
चल.
कोण ग?
मला नाही माहिती.
काय तुला माहित नाही?
तुला नाही माहिती?
अगं असं काय करते तू, मजा करते ना माझी.
नाही रे, मस्करी कशाला करू मी तुझी?
अगं आपल्याला तर लग्न करायचंय ना,
कोणासोबत?
आपल्याला एकमेकाला लग्न नाही करायचं का?
नाही.
ए शांत बस बर का, खूप झाली आता मस्करी.
अरे तुला काही कळतंय का तू काय बोलतोयस? कसलं लग्न, कसलं काय, काय समजतंय का स्वतःला?
अगं आपलं सगळं ठरलंय, आपण सहा महिन्यापासून एकमेकाच्या प्रेमात आहे, भेटतोय आपण रोज.
काही काय बोलतोय, खोटं नको बोलूस, मी काय तुला भेटत वगैरे नाही.
हाय, कोण आहे ग हे माकड तोंड्या?
हे बघ तू माकड तोंड्या, जावई तुमचा वाहणारा
हा
काय
जावई.
काय जावई?
मग तुम्हाला हिनं सांगितलं नाही का?
नाही काय तसं काही नाही, मी ह्या पोराला ओळखत नाही, मी नाही ओळखत ह्या पोराला.
सोने काय मोकळं सांग.
हे बघ, अं, घाबरू नको तू, मला माहिती आहे तुझी आई आहे सोबत म्हणून तू घाबरतीये. घाबरू नको तू, टेन्शन नको घेऊ.
अगं आई, मी ह्या पोराला ओळखतच नाही, हा उगाच मला बोलतोय. आणि ही दगड बिगड मारण्याची कोणती पद्धत आहे?
हे
अगं मजा केली थोडीशी.
कसली मज्जा? हा तू छेड काढतोस का?
शेड
काय रे छपऱ्या, काय तुझा अवतार?
ओ
हा आणि काय पोरीला काय म्हणतो तू?
तू आईला सांगितलं नाही आपल्याबद्दल?
अरे बाबा कसलं कोण आपलं, मी तुला ओळखत सुद्धा नाही, काय सांगू मी?
ओळखत नाही.
नाही ओळखत.
आपले फोटो दाखवू का?
हा दाखव दाखव.
आता ते नेमकं माझा मोबाईल बिघडलाय, दुसरा आहे नवीन घेतलाय, याच्यात फोटो नाही, नाही तर दाखवले असते.
हा हा नवीन नवीन मोबाईल मध्ये नाही घेतले का मग?
हा मग दाखव ना.
हे बघा तुम्हाला सांगतो, आमचं प्रेम आहे, प्रेम आहे, आम्हाला लग्न करायचंय.
काय रे चिचुंद्र्या, प्रेम?
ए माझं नाही प्रेम ब्रीम, आणि माझं लग्न ठरलंय, तुझं काय मध्येच चाललंय प्रेम आणि हे?
अगं तू काय बदलली काय? हा कालपर्यंत तू म्हणत होती लग्न करायचं आणि अचानक काय झालं तुला?
अरे पण मी असं कधी बोललेच नाहीये ना तुला, आणि मी तुला मुळात ओळखतच नाहीये, बोलायचा प्रश्नच येत नाही.
खोट
मग काय खोटं बोलू नको आई, हे खोटं बोलतोय बर का.
ऐ खोटं नको बोलू.
ये बघ, जर परत मा पोरीच्या वाटेला गेला ना तुला असं असं धुणे कसं पिळी ते असं पिळून काढील बर का. तू बोलतो कोणाशी?
अहो पण अहो ती खोटं बोलतीये, तुम्हाला घाबरू राहिली ती.
माझी पोर आहे ना ती, तुला काय वाटलं?
तूच खोटारडा आहे, दुसऱ्या पोरीचं आयुष्य बरबाद करतोस, लाज नाही वाटत अजून मला बोलतोस?
कोण मला काय? आणि काय रे, या असं रस्त्याने चालताना दुसऱ्यांच्या पोरीला लाज नाही वाटत का तुला शिक्षक करायला? हा
आम्ही इथंच भेटतोय रोज, तुम्ही फक्त आज आल्यात सोबत, माहितीये का?
इथंच भेटतो सोन्या.
नाही ग आई, खोटं बोलतोय हा मुलगा.
मग हे बघ, ह्या झाडा मागं नव्हतो भेटलो काल आपण,
काय म्हणते
कधी भेटला होतो? काय खोटं बोलतोय?
ह्याच टायमाला ह्याच टायमाला
आई नाही ग, जर मी असं भेटत असले असती तर आज तुझ्यासोबत आली असती का मी?
तुम्ही आलेत आज.
तू रोज देवळात मला म्हणते मी जाऊन येते, तू इकडे येते
हा
हा मग मी देवाच्या पाया पडती रोज.
का? हा
मी खरंच नाही येत.
हा दर्शन
हा
हा हा ये
घेते ती,
पोरगा खोटं बोल, या देवाच्या नाही त्या देवाच्या.
देवाच्या.
दर्शन घेते आधी, नंतर मला भेटती मग येऊन.
हा गपरे खोटारडे, किती खोटं बोलतोयस?
काय हो, रस्त्यात काय भांडणं झाले मंदिराच्या समोर? लोक येता जाता पाहता ना.
अहो हा पोरगा छेड काढतोय माझी.
कोण हा?
अहो छेडणे काढीत मी, माझं प्रेम आहे तिच्यावर.
मग काय करतो?
नाही नाही असं काहीच नाही, छेडच काढतोय तो मला.
ए, तुला दोन चार वेळा मी बी पाहिलं मंदिरात येताना, दोन तीन पोरींची छेड काढली तू.
अहो तसं नाहीये, सहा महिने झालेत.
तुमची पोरी काही?
हा
अहो सहा महिने झाले तिलाच भेटतोय मी, तसं काही नाही अजिबात.
मी दोन पोरींबरोबर पाहिलं तुला गावामध्ये.
हा तुम्ही खोटं नका बोलू, आधी म्हणी तीन चार म्हणल्यात, आता दोन म्हणतात.
खोटं काय? पाहिलंय मी, पाहिलंय तुला, पाहिलंय.
हाय माकड तोंड्या, ती बाई काय खोटं नाही बोलणार.
हा
काकू
हा
गावातले. हा हा मग मी बी येते ना
तुम्ही मला रोज मंदिरात येताना बघता की नाही?
आणि भेटताना नाही बघितलं का झाडा माग?
रोज मंदिरात.
मला कधी भेटताना पाहिले तुम्ही?
नाही नाही, भेटताना नाही पाहिलं.
खोटं नका बोलू तुम्ही.
हा
पण तू दोन पोरींची छेड काढली ना, खोटं काय बोलतो?
तुम्हाला मी इथं कधी बघितलंच नाही, तुम्ही या गावातलेच नाही दिसत मला तर.
हा
तूच मला दिसत नाही, मग असंच बोलू का? हा मग कोण नाही ओळखत तू बाबरावला?
बाबूरावला ओळखता का? बाबूरावला? हा मग माझा बाप येतो.
मग हा मग मला माहिती आहे ना.
हा आणि मग
म्हणजे तू त्या बाबेच पोर आहे काय?
हा त्याच पोरग आहे.
हा तो बुटाक ना तो बाप तो एवढा एवढासा.
हा बुट्टा जरी असला ना त्याच्या अख्ख्या गावात लई मोठी कीर्ती आहे माहिती का?
हा
नाव नाव लई मोठं आहे त्याचं.
हा ना, म्हणून तू इकडं पोरीला छेड काढायला येतो का? का रे?
तो कीर्ती करतो आणि तू काय करतो?
त्याने काय केलं?
तू काय करतो मग?
असं तू त्याचा पोरगा आहे.
काय करतो म्हणजे प्रेम केलंय मी, प्रेम केलंय, टाइमपास नाही करत मी.
तो मूर्ती बनवतो. हा, पुन्हा प्रेम करतोय, हा छेड
मूर्ती बनवतो.
एवढं ऐकून कसं घेते?
हे बघ आपलं ठरलं पण होतं पुढच्या.
काढतो आणि खुशाल म्हणतो प्रेम करतो.
सोने सोने तू इकडं वय याच्या का पाहू दे ग मला.
काय नव्हतं ठ-
हो बघू नका माझ्याकडं,
हा बघू नका म्हणजे तू बाब्याचं पोर आहे म्हणून का इकडं दम द्यायला आला का? महापुरी हो का आरोप करायला का?
दम दम नाही देत तिला.
हा
विचारा पुढच्या महिन्यात आम्हाला पळून जायचं होतं,
यो बाई, पळून
अयो.
बाय बाय का हो?
विचारा बरं तिला.
सोने खरंय का खोट?
अगं नाही काही, हा पोरगा खोटं बोलतोय, तुला विश्वास नाही का माझ्यावर?
गपरे
पळून जा.
गबरे.
हाय
अहो त्याच्याकडे पुरावा विचारा ना काय.
पळून.
पुरा फोटो होते माझ्याकडं.
हा मग होते तर दाखव ना, फोटो
मग दाखव ना, कुठं गेला तुझे फोटो?
ते नेमकं पहिला मोबाईल बिघडला माझा, हे नवीन आहे.
दाखव ना. हा अरे हे गुबाड तोंड्या, तो आकडे दाढी कराय पैसे नाही, महापुरीला पळून नेतो का रे?
हा तू तर आता अफवा अफवा चालू आहे तुझं.
दाढी मी आमचं जमलेलं
हा मग ही दाढी एवढी वाढून ठेवली, पैसे आहे का करायला?
तुला
हा
तसं ठरलंय,
काय
काय कर?
हिच्यामुळं ठेवतो दाढी. ही म्हणली होती तू दाढीत भारी दिसतो.
हा
काय मी बोलले का तू बुवा बन म्हणून?
हा हा ही म्हणली होती दाढी करू नको, चांगला नाही दिसत तू दाढी केल्यावर, हिच्यामुळे ठेवली.
हा
आणि तुम्ही म्हणताय दाढी नाही करीत.
आई, मी असं काहीच नाही बोलले.
हा का?
तुला तर माहिती आहे मला कसे पोरं आवडतात,
खोटं बोलत आहे
या बघ माझी पोर आहे ना चांगली आहे ती, मला
हँडसम.
मग चांगली.
माहिती आहे कारण ती माझी पोर आहे. आणि तू आहे ना त्या बाबे आहे ना तो तो असा सतरा बँक पाहतो आणि त्याचा तू पुत्र काय करशील तू?
हो नाव नाही ठेवायचं माझ्या बापाला, नाव नाही ठेवायचं, लई इज्जत आहे गावात त्याची.
हा तोय बापाची इज्जत काय ते आम्हाला माहिती आहे सगळं.
मग हा
त्या वांग्याला कोणी चांगलं म्हणत नाही. या बाईक पाय, त्या बाईक पाय, त्या बाईक पाय.
सगळे चांगले म्हणतात, कोणीच नाव नाही ठेवलं आतापर्यंत.
हा हा कोणीच नाव नाही ठेवलं.
हा
हे बाई तू ना.
बोलवताय बापाला.
नाही नाही गप जाऊ याला.
ए थांब, त्याच्या बापाला इडं बोलून घेऊ दे, त्याच्याकडे पाहते ना मी.
हा हा हे बाई लोक पोरं पाहत आहे कुठे तील बरं का इकडे.
हा त्याला बी उघड करून मारिते आणि तुला नागड करून मारिते.
हम्म.
हा मी कशाला करू, मा काय गुतलं.
बोल करतोय बापाला फोन इड, म्हणजे महापुरीची छेड काढून राहिला का रे? हे संड्या कर फोन लवकर त्या बाब्याला कर, नाही तर माझ्याकडे नंबर आहे, मी करते त्याला फोन.
थांबा तुम्ही लय बोल राहिले तर
त्याला म्हणा इड ये पहिला.
थांबा, लय बोल राहिले तुम्ही, त्यांना बोली तुम्ही.
हे बाई अख्खे लोक गोळा झाले इथं मंदिराजवळ.
हम्म बोलो बोलो, तो का दादा नाहीये मोठा.
हॅलो अहो इथं या बरं, त्या वाडा झाडाखाली. हा इथं रोडच्या साईडला ये पटकन.
पाच मिनिटाच्या आत बोलव त्याला.
हा येऊ राहिले तर.
हम्म
तू ना धोका दिलाय बरं का, लक्षात ठेव.
तूच
काय करशील तू?
हा
खोटं बोलतोय समजलं ना? काही नसताना मला बोलतोय, समजलं का?
ए पोरीला धोका दम धमकी देऊ
धोका दिलाय तू, लक्षात ठेवीन तुला.
तू लक्षात ठेव, तू माझी छेड काढलेली.
राहिला का भर रस्त्यात?
हा
हा
तू मला कधी भेट, तुझं बघ काय करते.
रोज भेटतोय आपण, कधी भेट काय उद्याच भेटू.
हा
तू आई समोर आहे ना मला असं बोल राहिली ना तू, कळन तुला.
हाय तुला उद्या भेटायला बोलवलं का मी येते तिड. हा काय करतो पाहते.
उद्या कशाला बोलू मी, उद्या नाही बोलवणार आता.
काय रे, काय फोन केलता?
अगं उद्याच कशाला, आजच बघू त्याला.
आला पाय हा काळा
अहो हे बघा ना,
काय झालं?
तोंड्या.
या पोरी जर माझा सहा महिन्यापासून चालू आहे प्रेम आहे, आणि ही पोरगी घाबरली आईला, ती काय म्हणते छेड काढतोय तू म्हणून.
बर मग
आणि ह्या पण बोल राहिलेत मला.
या कोण आहे?
ते
तिची आई आहे मी.
अ
हिची आई आहे.
हा
काका बघा, तसं काही नाही, आमचं काही प्रेम प्रेम नाही. हा पोरगा माझ्या इथं छेड काढतोय, आता इथं दगड मारले. ऐक ना,
आम्ही गपचीप चाललो होतो.
रोज भेटतोय, रोज रोज
नाही एखाद्या पोराचं प्रेम असलं असतं तर त्यांनी अशी दगड मारून बोलवलं असतं का? शुकशुक करून बोलवलं असतं का? हा, हे प्रेम असतं का?
रोज मारतोय दगड मी,
असं कुठलं प्रेम आहे?
रोज मारतोय तुला खडे. आज काय लगेच लागला तुला खडा?
हा हा ना,
हे बघ
अरे मग तुला एवढं कळालं नाही का
काय
मंदिरात रोज येते का तू?
तिच्या सगळं बाई माणूस आहे.
हा
हा?
मला काय करायचं त्यांचं?
तुम्ही तुम्ही काय म्हणले होते?
अय बाब्या नीट बोल नीट. तिच्या संग बाई माणूस आहे म्हणजे तू काय पोराला सपोर्ट करतो काय?
तसं नाही, काय झालं तरी बी त्याला तो मला काय म्हणा दादा माऊली एका पुरी संघ या पर
हा दुसऱ्या बायांना शिट्या मारायला, शिक्षक करायला
हा,
आहे.
आफर
आणि तुम्ही काय म्हणले होते?
हा?
कोणती पोरगी आण, हा मला काय टेन्शन नाही.
हा कोणती आण बाबा करून एकदा घरात घाल म्हटलं, पण ते मला काय माहिती आग्या बोळाच.
हा फुल फुल सपोर्ट आहे तुमचा.
हा
राहील ना, कारण तुम्हाला पोरीच भेटतील कशा काय?
अरे पण तू चुकीच्या ठिकाणी हात घातला,
हा तोय
काय झालं?
आग्या बोळाच्या ठिकाणी
तोय बापाला
हा गे मावळ कुठे?
माझ्या नुसतं बाण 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 करत ते आग्या बोळ.
तोय बापाला बायको भेटा ना, गेली होती ती निघून, आणि आता तुला तर कुणीच नाही देणार रे.
म्हणजे तुमचीच पोरगी नेतो
हा
मी केली
पळून.
हा, अशा
बायको केली
केली का?
लोकांचे छेड
ती सुद्धा
केली केली
काढतो, मला म्हणतो
राहणार नाही
का
तुमची पोरगी.
तुझ्याजवळ.
बरं तो आशीर्वाद घासे का बरं आम्ही काही वाईट केलं कोणाचं?
हा हा नाही राहणार ती. वाईट नाही. तू कसा आहे ना, तू जेवढा वरून काळा तेवढा आतून काळा आहे, जेवढा वरून बुट्टा आहे ना
हा का
तुम्ही कधी बघितला?
तेवढा वरून मधून खुट्टा आहे तू.
तुम्ही कधी बघितला काळा आणि खोटा?
हा
काय माहिती आता का पाहिलं तिला?
काय माहिती ना मला
तुम्हाला काय माहिती?
हा
हा
तो, अरे तो अख्खं गाव सांगल याचे गुण.
कोणाच भावाने
हा तू कसा आहे ते अख्ख्या गावाला माहिती आहे.
हे काही बोलू राहिले तर
ते आता कसं आहे.
हा
हा बस बस.
आबा आला, आबा आला ठिगळ.
हा
आबाळाला ठिकाण नाही, त्या राधीचं पोट वर आणलं होतं यांनी. हा अजिबात इकडे यायचं नाही, या रस्त्याला
मग त्याला काय झालं?
बरं आडलेलं काय, बरं आडलेलं काय झालं?
यायचं नाही.
मग
हा
लाजा वाटू द्या थोड्या बापल्या कानला.
ती ती त्यांच्या मागा लागली होती,
हा मी नव्हतं
हा
हे नव्हते लागले.
लागले मागे एक गॅरंटी.
हा का, मग तुम्ही
हा
हा
लगेच धरलीच.
मग
हा
अच्छा मग आले आगाव किती शिकावं
मग
ए बाय ते बाकीचं काही असो, जर महापुरीच्या वाटाला तो पोर गेलं ना आजपासून तर तुला सांगते या माकडाचं आहे ना खोकड करून टाकील
काय? हा.
मारायचं
बघ.
ए पोराला मारू
नाही, मारायचं
हा
नको, पोराला मारू नको, पोराला
नाही,
पोराला मारू नको,
मारू नको मारले
मारायचं नाही.
मारू नको म्हणजे
पोराला अजिबात अंगाला हात नको लावू.
ही खोटं बोल राहिली तुझ्याकडे बघू तुम्ही. हा
तू तो पोरीला मार तिकडे,
गपरे, तू खोटं
खोटं
मारामारी नका ना
बोलतोय,
बोलते ना तू,
काय
करू.
तू खोटं
तुला
मारामारी करू नका.
बोलतोय.
तू
सांगू तुम्ही.
मी बघ तुला सांगते,
त्या पोरीला मार, मा
धोका दिला,
तू दिलंय.
पोराला अजिबात धक्का नको लावू.
फिरली माझ्या सोबत, खाल्लं पिल्लं, फिरली, मजा केली.
या का तरी टाळी वाजते का?
ए तिला काय खायला भेटत नाही का?
हा
बघ की मी काय
हा
सहा महिने सहा महिन्यापासून फिरती
भिकारी आहे का? हा,
अरे अरे काल बदनामी करतो पोरीची, जाते ना.
मी काय भिकारी दिसले का तुला खायला प्यायला?
पोरे जाते म्हणजे आमचे आम्हाला नाही काही इज्जत.
अरे बाई असेल तर हा बाय, नसेल तर का आला?
अरे मग तुझ्या मोबाईल मध्ये काय
अहो काका नाहीये, हा पोरगा उगाच छेड काढतोय माझे.
सोने खरं काय ते सांग, नाही तर तुला सुद्धा जिवंत गाडी लीड मी.
खरं सांग.
आ, काय खरंच सांगते,
हा
मा पोराला काय याड लागलं बळच
तसं काहीच नाहीये.
हा मग
खडे मारायला? तुम्हीच सांगा.
आम्ही गपचिप चाललो होतो रस्त्याने, शुकशुक करीत होतो.
काल काल तिनं मला त्या खडा मारला होता म्हणून मी आज मारला.
हा
बरं याला काय माहिती तुम्ही येणार रे, तुम्ही सांगा
मग मी रोज इथं उभा आहे.
हा ते बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, ते पण बरोबर आहे.
काय माहिती? मग कस काय येऊन उभं राहिला बापावर?
सोने पा सांग बर का काय ते.
अगं आई खरंच नाहीये तसं काय.
काहीतरी मिस कॉल केला असेल.
तो बापाला सांगून तुला उलट टांगीला आणि घालून
ऐक ना, अगं तसं काय असलं असतं?
तू तुम्हाला सकाळी सांगितलं असताना
मिरच्याची दोरी देईल.
नाही.
फोन करून माझ्या आई आहे सोबत येऊ नको, मी आलो नसतो ना.
ए तू का खोटं बोलतोय पण?
तू फक्त काय म्हटली, मी मंदिरात चालली, येऊ राहिले.
हा मग काय
त्याला कस काय माहिती?
बरोबर आहे,
सांगा बरं
मी असं काय बोललेच नाहीये.
बरोबर आहे. त्याला कसं काय माहिती?
वहिनी, वहिनी काय चूक आहे बापावर तुम्हीच सांगा.
हा नाही बरोबर आहे.
मग
हा त्याला कसं काय माहिती तू मंदिरात येऊ
हा?
अगं आई जर असं काय असलं असतं तर मी लग्नाला तयारच
राहिली?
हा?
नसते ना झाली.
कशाला झाली? दबाव आणलाय, दबाव तुझ्या घरच्यांनी.
काय नाही दबाव आणलं, मी माझ्या
हाय
हे बघ तू टेन्शन नाही घेऊ, आपण यांच्यावर पोलीस केस करू.
मर्जीने करते.
हा घाबरा घाबरा मी आहे.
दबाव दबाव आहे ना, दबाव खाली लग्न करू नको तू.
नाही तर सरपंचाला बोलू घेतो थांबा, सरपंचाला बोलू घेतो थांबा.
हा हा
हाय जिपऱ्या,
हा
काय
ती माझी पोर आहे, तिच्यावर कोण दावा आणणार आहे?
तुम्ही जाणताय.
तुला सांगेल मी, तुला असं धुण्यासारखं पिळून आणि वाळत
हॅलो सरपंच, थांबा
हा
टाकील मी.
थांबा हो.
तिला तिला नाही धुण्या धुवायला नेलं माझ्या घरी तिथून पुढं.
ए पाहिजे अरे गाप का सरपंच.
एक काम करा,
हॅलो सरपंच, ओ मी काय आता मंदिराजवळ या ना इकडे.
बोला ना,
द्या ना लावून.
काय झालं?
अरे थोडे वाद झाले महापौराचे, आणि त्या शांताच्या पोरीचे आणि शांताचे तुम्ही
हा दे ना लावून.
यायला बाबूराव तुझ्या दर दोन दिवसाला कटकटी गाड्या चावडीवर.
काय सांगा त्या हे पोरे काय सोयीचं नाही म्हणाले.
पोराची आहे म्हणा कटकट.
राजीचे मिटलं का?
आ त्या आ?
राजीचे मिटलं का?
हा ते म्हटलं त्याचं नाही काय तुम्ही ते दिलं पाच दिलं काढून खाली बरोबर.
आणि ठकीचं वर आणलं होतं ते. यायला लय उद्योग करता गाड्या तू.
हा द्यायचं आणायचं त्याच परत सोडून द्यायचं खाली, ते नाही काय विषय.
हा का?
तुम्ही या फक्त येणं.
यायला तू काय सरपंचाला बसू देत नाही गाड्या.
नाही नाही लवकर या आपल्या करता या.
हा आलो.
काय झालं
येऊ राहिले सरपंच, येऊ राहिले सरपंच.
ऐकलं का? फोनच्या बाहेर आवाज येत होता, तो सरपंच सुद्धा काय म्हणत होता, ठकीचं वर आणलं होतं ते काय केलं?
बापले का सारखे दिसतंय
हा ए घाणी नो, तिकडे जा ना, तुमची जागा नरकात आहे नरकात.
मग आबो काय मर्द नाही काय?
मग आम्ही काय बर्दर आहे का?
हा
हा, मग
आ- आणायला सुद्धा बर्दच लागत आहे.
हा ना,
असे कोणाचे
कोणाचे काम आहे का ते?
मग जा ना दुसऱ्या पाठवा ना, इड आमची महापुरीला काय लय करू राहिले?
काम रे? हा मग
हे
अहो काय बोलत
हा
दुसरीच आहे ना मग.
वहिनी काय बोलत बाई, पाहिली का?
आहे तुम्ही? अहो गबासा सगळे
हा
अहो तुम्ही पहा ना, यांना पटत आहे का? हा चांगल्या चुंगल्या पुरीला कलंक लावून राहिले.
फार मान तुम्ही एकमेकाची इज्जत चावडीवर आणू राहिले, लोक बघू राहिले इकडं तिकडं.
बरं वहिनी पे
तुम्ही लय ना बोलू.
आले सरपंच,
हो या या सरपंच या.
मग
काय गर्दी केली इकडं?
सरपंच काय झालं मला मी नव्हतो इकडं, मला बोलून घेतलं.
काय
ते हे पोर इकडे दर्शनाला गेलं होतं आणि ये मायली की दर्शनाला आले वाटतं.
हा हा ये तुझं आलाच पोरग आहे ना?
हा ये बात आहे ना
अरे परवा दिवशी सिन्नरला मार खात होते कॉलेजमध्ये.
त्या आईचा डालक जावायचे
नाही नाही ते हे होतं सीन आपलं कबड्डीची हे कबड्डी.
कबड्डी. हा ते वाट
ये बाय इकडे बाय, ये वळ पाय अजून, हे बाय
घ्या.
भाऊ
वळ पाय अजून. लय आडो पाडपुड आणलं, मीच धरलं ना त्याला.
अहो ते ते हे चालू होतं व्हिडिओ.
काय रे ते काय राहते रे?
तिथं पण पोरींना छेडत असेल हा पोरगा.
हा
नाही नाही रील काढतो, रील व्हिडिओ.
हा हा ते पोरीला कोणत्या तरी काहीतरी बोलला
खाली पडू
एकदा कबड्डी
होता,
खाली पडू.
खेळतोय, एकदा रील काढतोय, काय करतोय खरं खरं सांग ना.
I love you काहीतरी मानला होता, बरोबर ना?
हा
खरं बोल ना, ते मुस्काटीत नाही तर
हा
नीट बोलाय सरपंच आहे जरा.
तिकडे मलाच बोलवलं होतं माहिती त्या मीच मिटवलं त्याचं प्रकरण.
माहिती आहे त्यांना सगळं माहिती आहे. ते आलते ना.
हा
बरं भाग जरा कर ये पा.
आज सरपंच हा पोरगा मला इथं छेड काढतो, दगडी मारतो इथं थांबून.
अयो अहो मारीत.
गावातल्या पुरीला विचारतो काय सुधारणार आहे का नाही?
अहो अहो सहा महिन्यापासून आम्ही ना फिरतोय, प्रेम आहे आमचं.
थोबड पाहिलं का?
हाय
अहो तिला विचारा ना.
ती कशी आहे, तू कसा आहे?
अहो ती धोका दिला तिला मला,
हा.
तू गब्बर का? तुला तुला
धोका देते ती.
अहो सरपंच तसं नाही राहते.
रस्त्यावरच्या पुरी पुरते नाही.
उद्या कोणाची पोरगी गावात फिराल ना?
हा कसा ती कशी त्याच्यावर राहते का
हा
मग प्रेम असते.
रंगारूपावर? लोकांना येडे आवडत आहे.
थांब थांब, मला तिला विचार. बाई तुझं काय आहे कसं?
नाही हो, माझं काही नाही त्या पोरा संग.
मग
अहो माझी मुलगी ती, तिचं काही नाहीये, तुम्हाला माहिती नाहीये बापले कसे.
हा शांत वहिनीच बोल, तुमचे पोरगी ना, मग मग पाहतो ना मी तिला.
अहो मग हा, मग पहा ना आता तुम्ही हे दोघं छपरी बापले. हा यांना पटत आहे का असं चांगल्या पोरीला कलंक लावू राहिले?
बाबूराव
हा सतरा पोरींच्या मागं हिंडतो हा लठ्ठ्या, आणि माया पोरीला हे करू राहिला, शुक शुक करू राहिला.
काय इज्जत काढले का?
ऐका,
काय खरं नाही
हा
आजच्या आठ दिवस काय झालं माहिती का वहिनी?
याच.
ठकी आहे ना ठकी, हे ना बर बाजारात धरलं होतं.
हा या याने ना अहो ते ठकीचं जाऊ दे, त्या राधीचं माग नदी उदून धुवायला गेले, आख्या बाया म्हणे ते बाब्यानी पोटवर आणलंय.
पहिले पैसे दे म्हणे.
हा
म्हणजे काय रे बाबूराव?
ते काढले काढलं ते काढले काढलं तू लोक गागाच चालू काढलं तिचं बॅ काढून टाकलं.
या याची लायकी, याची लायकी का याच्या पो पोराची लायकी का? मा मा पोरीला पटवायची लायकी का तुमची? हा
अरे मला घरचं खाऊन तुमच्या आम्हाला करावं लागू राहिले रे बाबूराव.
होती चूक बोल सरपंच,
हा
हे बघा आपल्या बापाचा,
मानव जीवन या.
हा
माझा बापाचा फुल सपोर्ट आहे मला, त्याच्यामुळे मी
हा नाही बापावर सांगितलं
हा
घाबरत नाही कोणाला.
का बॉ तुला जे आवडेल पोरा
ए बाबा तुझ्या बा म्हणजे आमच्या
म्हणजे
ती घरात घेऊन ये.
बापाने वेळेत दोन टप्पू दिले असते ना, असं पोरगा बिघडलं नसतं,
पोरी गावात फिरवायच्या का नाही? हा
अरे ते दोन कान मागे दे ना, बाजू
समजलं का?
यांना सांगा लय बोल नका, यांचा पोटवर येईन नाही तर.
बाजून टाक ना.
हा तू काय बोल काय बोलत आहे?
ओय, तू काय बोलत? काय बोलत?
काय बोलत?
काय बोलत? काय बोलत?
कोणाचं पोटवर आणता?
काय
नाही नाही
हा कोणाचं पोटवर?
काय
काय काय चाललं रे?
अरे
अरे
बस बस
ए, काय पोटवर आणतो
ओ वहिनी,
मर आता मरल
काय बोलला?
वहिनी तुम्ही बाप का
ते जीव नाही ते
पोटवर आणतो
मारता?
तेवढा.
मग तो पोरगा काय बोलतो?
पोटवर आणतो कोण हा?
हा?
माझ
काय बोलत होतो?
अरे अरे ते तो
हा?
असं बोलत हा?
आलं चुलते,
अहो
बोलशील, बोलशील असा
अरे तू कमीत कमी बा बाईच बाज आहे.
तू चुलती ती.
माझ्यामुळं नाही, तुमच्यामुळं
बोलशील का?
हा बा बरोबर वाटलं सर.
बोलशील, बोलशील
तुम तुमच्यामुळं तुमच्यामुळं
आहे का?
हा बरं असं
त्यांच्यामुळं काय?
माझ्या
नाही त्यांच्यामुळे कसे?
हा बर हा असं आहे ते.
बापाला बोलू नका म्हणतोय मी,
हा,
ते-
कारण त्यांचं हिसका लय अवघड आहे.
तोंड आहे रे तुझं.
नाही नाही
हा
बोलू का?
नाही बर
बोलू
पोर
का, नाही नाही यांचे
गावातल्या लोकांना.
पोराचं काय चुकलं नाही वहिनी, काय होत हे?
असे असे प्रकरण होत राहिले याला दोघांना दाबून टाकू आपण.
हे ना मार खायच्याच लायकीचे, त्यांना
बर का वहिनी,
हा
चांगलं चोपा.
याला डॉक्टरकडे नेऊन यांच्या ना ब- ब- काय आता बंद करून टाकू सिस्टम.
नाही नाही बंद काला हे वळू हिंडू दे ना गावात, पण चांगल्या पुरींच्या नादी नाही लागायचं.
ओ सरपंच, यांचा काय न्याय निवाडा लावा.
हा
हा, उद्या माझी पोरगी मोठी आहे, गावात फिरायची.
ए जरा व्यवस्थित जरा.
कितीला आहे, किती वय किती तिचं?
हा सांग याला, सांग याला, सांग याला, सांग सांग याला, याला सांग सांग याला,
ए ए वहिनी, अरे बरडला बापार,
ओ बाबा बस ना
चप्पा चप्पा.
अरे बापार बरड.
बस ना बस ना बस ना.
ए आय वहिनी, अरे गप.
याला झोडा ना, याला काला ठेवी त्या. हा हा मेला माकड मग.
अरे त्या पोरीचं वय काय विचारतो?
त्या म्हणल्या मोठी झाली पोरगी, वयात आली म्हणे.
हा,
मग
वयात आले म्हणलं मग
मग झाली का?
हा
आता हिना धोका दिला म्हणलं मग.
माका तिला छेडतो.
तिला तिला लावा.
मारा मारा काकू, मारा त्याला, मारा
फोटो दाखवा फोटो.
अरे गपरा अरे पोरे ना
मारा मारा सगळं मारा.
तोंड जोडा, तोंड
या काय
अय बाबराव,
जोडा त्याच.
अरे काय करू राहिला तू?
मी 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 तुम्हाला गावातून बाहेर काढील बरं का
अयो
तोंड जोडायचंच आहे.
आता.
माय पोरीचं वय आहे.
अहो, तुम्ही सांगा ना,
हा, माय पोरीचं
वहिनी वहिनी या, वहिनी या, वहिनी या.
तुम्ही
त्याला सांभाळत्या का नाही का तुला घरी नाही आता?
ए, अरे
हा,
तुमच्यामुळं मी एवढी हिंमत करतोय, तुम्ही
मी आहे ना तुम्हाला गावातून बाहेर काढील बरं का आता.
अरे पण तू तोंड हातात धर ना, तुला काय करायचं घराच्या बाहेर कर ना.
तू काय उद्या करायची रे ते?
हा
माझ्या पोरीचं वय विचारितो.
ये मिटू गेला, ये झालं वाटलं तिकडे लढ, तुला काय नाही
हा तिकडे लढ
हा बघा बाप किती
बाबराव
पाहिलं.
तरी शान आहे.
याला धरा ना, अहो, धरा ना याला, याला धरा ना, याला करा ना याला.
हो मारा मला, मारा मला मारा हो,
हा
काय चाललंय?
मला मारा मला मारा
किती प्रकारने मिटवायचं, हा?
या. ए, ए, तू
याला धरा ना.
सुधारणार आहे का नाही? बस अ, बस
आय.
ए, त्या पोरीला
सुधारणार आहे का नाही
तुला
हात द्या.
तुम्ही?
चान्स करून घेते लाकड.
सुधारणार आहे का नाही?
थांब, थांब.
आई मला मारतोय बघ हा
हा?
अय, अय.
पोरगा.
माझ्या बापाला मारत नाही कोणी.
इकडे
मा खबर जाम केला.
इथं
पुढे पुढे
हा मर्डर
मर्डर करीन मी एका एखादा मर्डर.
मी काय आणतो
मर्डर करतोय.
कोणाचं कोणाचं मर्डर करतो, कोणाचं मर्डर
अयो माझ्या बापाला मारत नाही.
ए बाबा पोरा लोक मारू, मा पोरा लोक मारू बाजूला.
नाही तुला घालू का मध्ये पुन्हा वापस? त्या दिवशी वाचवलं तुला घालू का मध्ये पुन्हा?
मर्डर कर.
नाही यार.
तुम्हाला पटत का?
हा
हा,
हे बघा मारू नका,
काय
तुम्ही त्याला ग- ग- हे घाली द्या माग.
मी मी विषय सोडून देतो हिचा.
याचा
आता नादी नाही लागत.
हा आता डबल नादीने लागायचं तिच्या नाही,
पाय पड तिच्या, पाय पड.
पाय पड, धर,
कोणत्याच पोरीच्या नादीने
माफी माग तिची,
पाय पड, पाय पड
लागायचं.
माफी माग,
लवकर.
हो
माफी माग.
माफी माग,
माहित कम गॅप पडलेला आहे मानक्यात
नाही
वाकवत नाही
दुखत आहे.
ना, पाय पड माझ्या.
माफी माग.
अरे तुझ्या आई.
हा
वाकवत नाही क्या पडेल पोराला लय खर्च
पायवर घे थोडं परत.
धर.
करेल म्या.
अय
हम्म, चुकलं आता
पोरींना फिरवायला ना तुझ्या कमरेत गॅप पिनत.
इथून पुढे नादी नको लागू पोरींच्या.
याच्यामुळेच पडलाय माझ्या मानक्यात गॅप.
हा
माझ्या पोरीचं बी नाव कधी घ्या आता.
नाही आता मी पोलिस ताब्यात देईल बाबराव.
नाही नाही याला वाटलं नाही बाबा.
गार्डन फिरू फिरू.
ए गप राहतो का तू? हे पोलिसांच्या ताब्यात येते तुला.
अरे बाबा हा
नाही आता नाही,
यांचं ना काय असेल तुम्ही तिकडे पहा बरं चावडीवर.
आता आता गावात नाही, गावात नाही,
किती किती मार खातो रे तू, किती मार खातो रे?
आता गावात नाही, आता गावाच्या बाहेर पोरींची छेड काढणं म्हणजे
हम्म
गावाच्या बाहेर.
किती
होय आता.
अरे ते- या सरपंचाचं नाव नको सांगू बाबा तिथं.
बिनलाजा पोरग आहे.
हा हा बस.
मला बोलते, मला पाया पडवलं तर लोकांच्या.
मग
नाही नाही
हा
अहो पण असले लोक आपल्या गावात ठेवतच कशाला, द्या ना हाकलून इथून.
अरे नाव बदनाम केलं तुम्ही आमच्या गावचं.
या बाय बाब्या, नुसतं त्यालाच नाही पोलीस स्टेशनला, तुला तुला सुद्धा कोंडून ठेवेल मध्ये.
आणि माझ्या पोरीला कोणी
तर
हो
वाकडे
कारण की तुम्ही दोघांना
काय
नजरेने पाहिलं का?
सारखेला
का बरं म्हणजे,
हाय
वारक येत.
का बरं म्हणजे ते पोर कोणाच आहे?
घ्यायची नाही. हा.
अरे बाबराव मिटवायला आलो ना मी,
तुझंच आहे ना?
अहो मी भेटायला झालोय.
हा पोर कोणाच आहे ते?
हो, जा यांना घेऊन निघा.
कशाला मार खात्या?
तुम्ही मिटवायला पेटवायला आले, समजलं का?
हा,
बाप पेटला ना मग हा एक एक
इज्जत नाही लवकर,
अरे बाबा नको ना ते करू.
काय काय रे काय?
हा काय काय करेल तो
इज्जत इज्जत
इज्जत नाही, इज्जत नाही,
बाप, काय करेल?
हे चपलाचे वळ नाही गेले अजून परवा दिवशी.
नाही मग असं आहे.
पाणी टाकलं इज्जत नाही.
कोणाचे
चपलानं मारले का रंगीना?
नाही नाही
तिला असंच बोलायला गेलं काहीतरी.
तुम्ही ना तुम्ही
सरपंच काय तुम्ही काय बोल राहिले तुम्ही सुद्धा?
मग सगळं उघडं करू सांगू अजून बी
काय बा
काय राव
सगळं सांगू पहिले पण सगळं
आओ यांची आहे ना, ऐका ना
तुमच्या तोंडा आता येडे हो.
प्रकरण
ओ
मग
नाही नाही
सरपंच,
तुम्हाला आम्ही तुम्हाला आम्ही करू पस्तावलं बा.
किती दाबायचं करून बसवलं म्हणजे काय उपकार केला काय?
नाही बरोबर आहे. नाही मी म्हटलं आमची बाजू घ्यायची आणखी
मग केलं तुम्ही सरपंच, मग तुमचीच
हे काय म्हणती बघा
मग
बाजू घेतो.
ना.
हा
तुम्ही ना अशाच बायांच्या हाताने मार खावा, चपलीने मार खावा, तीच लायकी तुमच्या दोघांची.
हा आणि चुकीच्या माणसाला कस काय सरपंच सपोर्ट करतील का रे काळ्या तोंड्या? कस काय करतील?
हा ना,
हा निवडून दिला काय उपकार केला का तो?
बरं ये तुम्हाला बदला तरी करेल का?
हा कोणी?
पोलीस पाटील आहे ना, फोन नाही उचला आता याचा वाला, माहिती का?
हा
हा कसा उचलील या अशा घाणींना कोणी विचारित थकेल गिरायक ये.
मलाच यावं लागत.
हा
जरा नीट बोल, तुला अजूनही सांगतो
पाय पडू तुझ्या,
हा नीटच बोलते.
ओ
तुम्ही नाही तरणी सतरा वर्षाची मा मा
नीट बोल नीट. हा
एवढं तोंड आहे.
थकेल गिरायक यांना कोण विचारित?
मी एक सांगू का तू?
पांढरे केस काळे केले तर म्हणे मी.
आणि वरून
हाय, गप्प ना
हा आणि तो
म्हणायचं थकेल गिरायक.
ग, बाप तसा बेटा.
आणि तो तो तो
हा
हा?
शांती घे थोडी.
बापाची तर आख दाढी पिकून गळायला झाली फार.
पण
नाही माई वय ना.
हा
हो बाबूराव तुम्हाला पटत हो आता.
काय झालं वहिनी?
हा तुम्हीच असं बोला ते पोर असं उन्हाळ्यासारखं
हे थकेले.
बाबा
चल
वागायला लागलं ना.
ए अरे तोंड
चला बरं.
हा
बंद कर.
मग ही
मी काय म्हणतो,
हा असं द्या ना, दोन
तुम्हाला कसं काय बोलली थकेल?
हा
दोन द्या ना ब- टप्पू.
हा हे तुम्ही थकेल गिरायक का? हे सटकेल गिरायक, सटकेल सटकेल.
हा आणि एक होते काय? हा हा
काय
अरे नको ना वाढू बाबा,
हे नाही काळे डवळे केलेच आहे ना.
सट केले ना,
ते पुन्हा मारतील
हा मग
हा
पुन्हा धरून.
चला
हा मग
आ, तुमच्याच गावऱ्या मसनात गेल्या त्या पोराला असं शिकवी त्या काय काय.
तुमच्या पण जात्यान.
हाय, जाऊ दे ना गेल्या आता आमचं जाणारच आहे ना.
हा तुमच्या गावऱ्या
चांगलं वळण लाव थोडं पोराला, जाय
ए बाबूराव असं शिकवलं गेला.
हा आम्ही पोरांना असे वळण लावले
काय
लय
का?
त्याला आई
दिवस नसतं
हा
काय
सौंदर्य टिकत.
हा
झालं सरपंच?
आम्ही कुठं म्हणतो, आम्ही कुठं म्हणतो रे?
त्याला पहिलं भुजून टाक, त्याला भुजून टाक पहिलं.
त्याची आई वारल्यापासून ना
हा
हा
थोडी त्याची आबळच झाली का त्याच्या आली.
हा आबळ झाली मग काय लोकांच्या पुरीला धरायला?
ते दोनच्या तोंडात द्यायच्या नाही म्हणून.
आता ते रेटाना मला
हा नाही नाही अय बाब्या लोकांच्या पुरीला धरायला ठेवलं का या वळूला? हा
रेटाना ती मला काय करते?
हो मी थोडी शांती घे ना, कामधंदा कर ना.
रेटाना नाही.
बरोबरच झालं
याला गावड्याच्या हाताखाली पाठव.
चला मग
अरे तुम्ही आयुष्यभर असेच राहशाल, तुम्हाला बायकाच नाही भेटायच्या दोघांना बी.
नाही बेटा नाही मला नाही
असं
हा
करायची.
तुडवल ना आता परत दिसलं का यांना?
हा तुला काय करायची मस्त बायांचं हे करतो ना तू,
मला नाही करायचं,
हो
तुला काय गरज आहे
मला
वहिनी जाऊ दे, द्या सोडून
बायकोची?
काय बायको करायची
जाऊ दे आता काय
हा
हो तुम्ही
गरज नाही.
करता यांना.
न्या यांना.
हा?
ते बाकीचं काही असो, महापुरीच्या वाट जर परत गेला ना तुला सांगत.
उ- न्या इकडं.
हा नाही जात, सोनं लागलं काय तिला?
आणि माझ्या पोरीचं नाव ए,
हा सोनच लागेले, सोनच लागेले.
सोनं लागलं का?
ए
सोनं
माझ्या बी पोरीचं
रे बाबा
नाही लागलं, हिरे लागले तुम्हाला, हिरे.
ए चाल रे चल.
हा
मिटणार नाही
जा इथून.
तुमची
असं प्रकरण.
अरे
पोरगी मी नाही तुमच्या
हा
चालेल
पोरी नादी लागणार, तुमची पोरगी माझ्या नादी लागणार बघ.
अरे तू
हा
जाय वहिनी वहिनी ए वहिनी जाऊ दे.
तुला
ए वहिनी वहिनी जाऊ दे.
अरे जा.
मला उचला तुला मुडदा जा मुडदा बसवी ते थांब जरासा.
बरं तो पुऱ्या बाहेर नोकड वहिनी इकडे. ते बा पोरे ते ना तुम्ही नका डोकं लावू.
या बा त्याला सांगा बरं नाही तर पा.
नाही नाही काय होतं वहिनी माहिती का?
ए बाबूराव सांभाळ रे बाबा.
बरं तूही पोरगी आता मोठी झाली ना, ऐका ना दुसरे बरं ते काय होती बा पोरं बरं हिंडत आहे ना.
आता काय? हा मग झाली तर हा मग काय घरात कोण ठोका तिला?
नाही नाही तिला नाही असं सारखं कुठे हिंडायला बाहेर नका काढू.
काय रे?
हा तुमच्या धाकाने पोरी बंद
कारण बा पोराने बा
थांबा का का
करून ठेवायचं का?
पोराने काय जर केलं,
का म्हणजे तुमच्या पोरासाठी घाणेरडं वागत, तुमच्यासाठी आम्ही घरात
हा
हा एक काम करा, तुमच्याच पोराला कुलूप लावून कोंडून ठेवा.
बसून राहायचं काय? हा हा
अहो तो दारे दारोज तोडतो
त्याच्या आयुष्यात त्याला घरात नेऊन तोड ना, त्याचा
का
ए बाबा याची नसबंदी करून टाक, नसेल आवरत तर.
ठेस ना असं चांगलं. हा
असं करता
हा नसबंदी करून टाक याची वाली, जाऊ दे मरू दे मग.
मग एक करा सरपंच, आपण एक दिवस या घेऊन जाऊ.
हा दोघांची करून टाकेल मी तर म्हणतो.
कोणाची माहिती करायची
हा ये तू तुझे यायला प्रकरण वाढले गावात.
हो तुम्हाला काय करायचं तिकडं काय करा, इकडं बाय माणसासमोर नका
हा
हा
चावळत
आता काय बोलू
हा
बसू का
आता
काय
मग काय?
चाल ग वहिनी.
यांना, काय काय करायचं यांचं आलं
हा
तुम्ही जर बापोर
आणि बाबा बाब्या तुला लास्ट सांगते, जर परत पुरीच्या वाटत गेलं ना बाबा तुला आणि तो पोराला घरात येऊन संपून टाकील.
आरस.
चाल ग.
हा, मी बी तोडवील त्याला, माझ्या पोरीचं नाव तर त्याने घेऊन दे.
हा सोने सोने आणि तू पण जर मापासून काही लपित असेल ना
वहिनी मी काय तुम्हाला काय म्हणलो कधी?
उठा आधी.
मग पाहिल तुझ्याकडं.
अगं आई, मी काहीच लपवणार नाही तुझ्यापासून.
हा.
तुझा विश्वास नाही का माझ्यावर?
चला ग चला, मला बी घरी जायचं.
हे असलं बिनलाजन लोकांसोबत कोण ठेवणार आहे काय?
काय बाई माणूस आहे, पोरग तसं आणि बाप तसं.
काय करू, तोंड जोडून घेऊ का आता मी? हा, मला तर आता सरपंच होऊन पस्ताव येईल आता, काय सांगावं.
आता काय सरपंच काय झालं माहिती का, ते पोराला ना घाण सवय लागली तुम्हाला सांगतो.
हा
आणि लग्नाला त्याच्या त्याला आहे ना पुरी कोणी हा म्हणते नाही, ते फक्त येता जाता करतं चार सहा महिने प्रेम.
हे काय दुसरा डिश पाय ना पोरावाली.
आहे आता दुसऱ्याची.
हा अय
ते गंगी घरी आली, गंगी तिच्या नवऱ्याला घेऊन. तुम्ही काय केलंय?
मग आता का?
आता मी काय केलंय
तिला दिवस गेले तर
ए बाबूराव, चायला मला वाटलं पोरेच खराब आहे का?
ती घरी आली.
वय तो सांगणार त्याला सांगणार गावाला गेले सांगणार.
या बा.
त्यांना नाही, ती तिथं रड राहिली ती.
हॅलो हॅलो, हा का? ए बाबूराव आता चला, आता तिकडे बोलवलं मला, चला आता.
चला बरं.
चायला काय मिठू मिठू मला काटाळा आला आता.
अहो चला ना, ती म्हण राहिली अं, बाबराव भेटला होता म्हणे मला एकदा, आणि तिचा नवरा म्हणे मी वर्ष झालं घरीच नाही.
चला आता ते मिटवायचं पुन्हा.